ही गोष्ट आहे आकाशची. आकाश शांताराम बोराडे, धाराशिवचा रहिवासी, वयाच्या 23व्या वर्षी कोल्हापूरमध्ये MBA करत होता. गरीब पण प्रामाणिक शेतकरी कुटुंबातून आलेला आकाश शिक्षणासाठी फार झगडला होता. लहानपणी वडिलांनी त्याला शिकवलं होतं, इज्जत आणि मेहनत या दोन गोष्टी कधीच सोडायच्या नाहीत. हेच संस्कार त्याने आयुष्यभर पाळले. पण याच संस्कारांनी त्याला स्वतःचं दुःख गप्प ठेवायची सवय लावली. त्याचे वडील शांताराम बोराडे धाराशिवच्या एका छोट्याशा गावात शेतकरी होते. घरात आई, दोन बहिणी आणि आकाश. सगळ्यांच्या आशा त्याच्यावर होत्या. आई अनेकदा रात्री पदर डोळ्यांवर ओढून रडायची, एकच आशा, माझा मुलगा मोठा होईल. आकाशने कधीही तिच्या या आशेला तडा जाऊ दिला नाही. MBA करणं त्याचं स्वतःचं स्वप्न नव्हतं, पण घरासाठी त्याने हे स्वप्न स्वीकारलं. अलीकडेच त्याची परीक्षा झाली होती आणि त्याला नोकरीची संधीही मिळाली होती. ही बातमी ऐकल्यावर आईच्या डोळ्यांतून आनंदाचे अश्रू वाहू लागले. पण कुणाला माहीत होतं की हे आनंदाचे अश्रू दुःखाच्या कहाणीची शेवटची ओळ असणार होते. कोल्हापुरात आकाशची ओळख एका सहाध्यायाशी झाली. पोलिसांनी अजून त्याचं नाव उघड केलेलं नाही. सुरुवातीला ही मैत्री साधी वाटली. अभ्यासात मदत, रात्री टपरीवर चहा, कटिंगवर गप्पा, परीक्षा संपल्यावर हसणं, खेळणं. पण काही महिन्यांनी या मैत्रीचं रूपांतर एका विषारी जाळ्यात झालं. त्या मित्राकडून आकाशवर मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. कोणाला काही सांगू शकत नव्हता तो, कारण तो आकाश होता घराची आशा, आईचा आधार. पण आतून तो तुटत चालला होता. अगदी घरातल्या भिंतींपर्यंतही आकाशचं रडणं पोहोचू शकलं नव्हतं. तो मित्र सतत चिडवायचा, अपमान करायचा, त्याच्या यशावरून टिंगल करायचा. तुझ्यासारख्यांना नोकऱ्या मिळतात का रे? अशा टोमण्यांनी आकाशचं मन आतून पोखरून निघालं होतं. शेवटच्या काही आठवड्यांत आकाश फारच गप गप झाला होता. क्लासमध्ये न बोलणं, रात्री उशिरा एकटाच परतणं, दिवसभर कोणाशीही न बोलणं. त्याच्या काही जवळच्या मित्रांनी हे लक्षात घेतलं होतं. एक दोन जणांनी विचारलंही, काय झालं रे? त्याचं उत्तर नेहमीसारखंच, सगळं ठीक आहे रे. पण सगळं काही ठीक नव्हतं. कुटुंबालाही त्याच्या वागण्यात काहीतरी बिनसलंय हे जाणवत होतं. त्याच्या आईने फोनवर विचारलं, काय झालं रे? कुणी काही बोललंय का? त्यावर तो म्हणाला, आई, पुढच्या वेळी सांगतो, आत्ता अभ्यास करायचा आहे. पण ती पुढची वेळ कधीच आली नाही. गुरुवारचा दिवस. आकाशनं पूर्ण दिवस खोलीत एकट्यानं घालवला. मोबाईलही बंद केला होता. रात्री जवळपास 9च्या सुमारास शेजारी राहणाऱ्या एका विद्यार्थ्याला आकाशच्या खोलीत काहीच हालचाल जाणवली नाही.
त्याने आवाज दिला, पण प्रतिसाद मिळाला नाही. मग दरवाजा उघडून पाहिलं आणि जे पाहिलं त्याने त्याचं आयुष्यच बदलून टाकलं. आकाश छताला गळफास लावून लटकलेला होता. बेडजवळ एक चिठ्ठी होती, 4 ओळींची. त्यात लिहिलं होतं, आज मी आयुष्य संपवत आहे. कारण एकच, मित्राकडून होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास. मी त्याला समजावलं, थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. आता सहन होत नाही. आई, बाबा, मला माफ करा. मी हरलो. तो शेजारी विद्यार्थी घाबरून ओरडला. आवाज ऐकून बाकीचे पळत आले. पोलिसांना कळवण्यात आलं. डॉक्टर्सना बोलावण्यात आलं. आकाशला CPR हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण शवविच्छेदन झाल्यानंतर आकाशचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. रातोरात त्याचं पार्थिव धाराशिवला नेण्यात आलं. आई बेशुद्ध झाली होती. वडील मात्र शांत होते, पण डोळ्यांतले अश्रू बाहेर पडत नव्हते. कदाचित इज्जतीसाठी त्यांनाही रडता येत नव्हतं. हेच संस्कार, हेच बांधिलकी पुन्हा एकदा दुःखाच्या पुढे आडवं उभं राहिलं. पोलिसांनी आकाशच्या खोलीत सापडलेली चिठ्ठी ठोस पुरावा म्हणून स्वीकारली. त्या आधारावर संबंधित मित्राला रात्रीच ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी त्या मित्राचा मोबाईल, कॉल रेकॉर्ड्स, चॅट्स तपासायला घेतले. तपासाआधी कुणालाही वाटलं नसेल, पण चौकशीत धक्कादायक बाबी समोर आल्या. त्या मित्राकडून सतत अपमान, धमक्या आणि मानसिक दबाव टाकला जात होता. आकाशनं स्वतःला अनेक वेळा समजावलं, थोडं अजून सहन कर रे, थांबेल सगळं. पण मनातली लढाई संपत नव्हती. एका बाजूला नोकरी मिळाली होती, आयुष्य फुलायला लागलं होतं. पण दुसऱ्या बाजूला एवढ्या तीव्र वेदना होत्या की त्याचं स्वप्नही गुदमरत होतं. त्या मित्राचं वागणं इतकं अमानवी, विषारी झालं होतं की आकाशलाच वाटायला लागलं, काही चुकतनी माझंच, दोष माझाच आहे. आणि हीच भावना त्याला त्या अंधाऱ्या शेवटापर्यंत घेऊन गेली. या घटनेनंतर फक्त कोल्हापूर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त झाला. एक हुशार, नम्र, शांत मुलगा केवळ मानसिक छळामुळे कायमचा हरपला. पण खरे प्रश्न फक्त त्या मित्रावर नाहीत, ते आपल्या सगळ्यांवर आहेत. आपण इतके बेदरकार का झालोय आपल्या तरुणांच्या भावना, मन, वेदना यांच्याबद्दल? आकाश आज नाही, पण त्याच्या चिठ्ठीतून एक स्पष्ट संदेश आहे. मित्र जर शत्रूसारखा वागतो, तर तो मित्र नाही. आणि तुमचं मन जर ओरडत असेल, तर गप्प राहू नका. कोणाला तरी सांगा, मदत घ्या, पण एकटे पडू नका. मित्राच्या नावाखाली होणारा मानसिक आणि शारीरिक छळ हा फार गंभीर विषय आहे. तो अनेकदा डोळ्यांना दिसत नाही, पण मनाला पूर्णपणे पोखरून टाकतो. मैत्री म्हणजे विश्वास, त्रास नव्हे. मानसिक त्रास म्हणजे केवळ दुःख नव्हे, तो एक धोक्याची घंटा असतो. आणि जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं, तर परिणाम जीवघेणे ठरू शकतात. म्हणूनच कोणतीही अडचण एकट्यानं झेलू नका. बोलणं, शेअर करणं, मदत मागणं ही कमजोरी नाही, तीच खरी शक्ती आहे.
आपला मुलगा, भाऊ, मित्र शांत आहे याचा अर्थ असा नाही की सगळं ठीक आहे. संवाद ठेवा, प्रेमाने विचारणा करा आणि एकमेकांना ऐका. कधी वाटत असेल की सगळं संपलंय, तेव्हा लक्षात ठेवा, एक फोन, एक संवाद, एक विश्वासाचं वाक्य एक जीव वाचवू शकतो. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुमचा अनुभव, मत किंवा संदेश खाली कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या आणि विचार करायला लावणाऱ्या कथा तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात.